माझी काही बाबतीमध्ये बदनामी केली, राज्य सहकारी बँकेच्या बद्दल बदनामी केली, माझ्यावर आरोप केले, जलसंपदा खात्यामध्ये बदनामी केली. एक पैशाचा मी तुमचा कोणाचा मिंदा नाही. मित्रांनो, काही काही जण आम्ही जे काही निर्णय घेतले, आता हा निर्णय घेत असताना कारखान्यामध्ये त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे याला चेअरमन केला, चिरंजीवांना, राजला, आणि चेअरमन केल्यानंतर कारखाना ज्या पद्धतीनं बारकाईनं लक्ष द्यायला पाहिजे, मगाशी बोलत असताना रवीनं सांगितलं. मित्रांनो, तुम्ही रमेश आप्पांना विचार, इथं आप्पा आहेत, 91ला तुम्ही खासदार करायच्या आधी मी बँकेला निवडून आलो. रमेश आप्पा आणि सुभाष कुलांनी मला सांगितलं, अजित तुला जिल्ह्याच्या राजकारणात यायचं असेल तर तू बँकेला उभा राहा. म्हणलं, राव आमच्या इथं बँकेत आम्ही कुणीच निवडून येत नाही, सतत काकडे मंडळी येतात, आणि मग कसं काय तिथं पडायचंच काम आहे. ते म्हणले, नाही नाही, तू राहा तर उभा. आम्ही राहिलो आणि मी प्रत्येक मतदाराला भेटलो आणि मतदारांनी मला निवडून दिलं. आणि त्याच्यानंतर मला जिल्ह्याच्या राजकारणात आलो. त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की अजितला म्हणले चेअरमन करूया आपण. मला बँकेतलं अबकड पण माहित नव्हतं, कशी मिटिंग होती, काय होती, काही माहित नाही. आप्पा त्याच्या आधी चेअरमन होते. आप्पा वगैरे यांनी सगळ्यांनी ठरवलं, थोपटे साहेबांनी, बापूसाहेब थिटेंनी, नाना नवले, नंतर कृष्णचंद्र आपल्या भेगडे साहेब, त्याच्यामध्ये भेगडे साहेब होते, असे सगळ्यांनी ठरवल्यावर मी तर नौखा, मी कशी बस, पण मला एक पहिल्यापासून संस्था चांगली चालवायची. माझी काही बाबतीमध्ये बदनामी केली, राज्य सहकारी बँकेच्या बद्दल बदनामी केली, माझ्यावर आरोप केले, जलसंपदा खात्यामध्ये बदनामी केली. आज देखील तुमचा पालकमंत्री म्हणून मी अनेक वर्ष, माझ्या एवढा पालकमंत्री ह्या जिल्ह्याचा कोणी झाला नसेल, इतके वर्ष मी तुमचा पालकमंत्री आहे, पण एक पैशाचा मी तुमचा कोणाचा मिंदा नाहीये. मी पालकमंत्र्याचे जो काही निधी असतो, तुम्ही कुणालाही विचारा, त्याच्यामध्ये तो निधी त्यांना देण्याचा मी प्रयत्न करत असतो. आताही जी निवेदन आलेली आहेत, मी त्या सगळ्या माझ्या सरपंचांना, काही आमच्या मुली सरपंच आहेत, काही ठिकाणी आमच्या भगिनी सरपंच आहेत, काही ठिकाणी आमचे तरुण मंडळी सरपंच आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन की 1 एप्रिलच्या नंतर नवीन वर्ष आहे आणि यंदाच्या वर्षी साधारण कालच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या पुणे जिल्ह्याला डीपीसीच्या करता मी 1250 कोटी रुपये मंजूर केले. 1250 कोटी रुपये ॲव्हरेज जर काढलं तर ॲव्हरेज तर एकेका तालुक्याला 100-100 कोटी रुपये यायला काही अडचण नाही. शहरी भागामध्ये पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा निधी असतो, त्यांचं बजेट मोठं आहे.
त्याच्यामुळं त्यांना फार डीपीसीचा पैसा लागतो थोडाफार, परंतु ग्रामीण भागा एवढा लागत नाही. ग्रामीण भागातले प्रश्न अनेक आहेत, अडचणी अनेक आहेत, रस्ते करायचे आहेत, समस्या अनेक आहेत. लोकांना एक काम झालं तरी पुढचं काम दुसरं कुठलं तरी तयारच असतं, त्याच्यातनं लोकांना समाधानी करायचं असतं. आणि त्याच्यामुळं हे नवीन वर्ष सुरू झाल्यावर, आचारसंहिता संपल्यावर मी त्याच्यामध्ये जिथं कुठं मदत करायची असेल तिथं मदत करण्याच्या करता पुढाकार घेईन.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.